दर्शन. ते म्हणला, बापा माझं घर तिकडल्या कडीला आहे महाराज, मंदिर इकडल्या कडीला आहे, मारुतीचं मंदिर बी लयच लांब आहे. म्हणला, इतक्या लांब आपल्या वस्तू दर्शनाला जाणं होत. महाराज म्हणले, बाबा एक काम कर, काय कमीत कमी सकाळी भाकर खाचीन तुला ती तरी कमीत कमी आंघोळ करून खाय, नाही ते बिगर आंघोळीचीच खाशील. काही काही माणसं महाराज आंघोळ करीत नाहीत, सपाटा सुरू करते. जेवण तरी असणार आंघोळ करून केलं पाहिजे महाराज. आणि जर बिगर आंघोळीचं जेवण केलं ना, त्याला महाराज काय म्हणलेले बघा, माझे शब्द नाहीत बरं का, कोणाचे येत? महाराजांचे शब्द येत. काही नित्य नेमाविना
जो खाय
अन्न खाय तो श्वान, वाया मनुष्य पण भार वाहे तो वृषभ. श्वान कोणाला म्हणते?
कुत्र्याला.
हा, नाहीतर मग ते जेवण कोणाचं आहे? तुम्ही म्हणा, मी कशाला म्हणू. म्हणून जेवण का होईना पण आंघोळ करून केलं पाहिजे. आई, जीवनात काहीतरी नियम करा बाबा, आपल्या नियमाचा लय फायदा आहे बरं, आहे की नाही? ज्यांनी ज्यांनी जीवनामध्ये नियम केला, मी नाही सांगायलो, हरिपाठ तुम्ही नेहमी म्हणता.
नित्य मनामे ते प्राणी दुर्लभ, नित्य मनामे तो प्राणी दुर्लभ.
मनामे तो प्राणी दुर्लभ,
ओ
मनामे तो प्राणी
ओ नित्य मनामे तो प्राणी दुर्लभ, नित्य मनामे तो प्राणी दुर्लभ.
मनामे तो प्राणी दुर्लभ, मनामे तो प्राणी दुर्लभ.
ओ लक्ष्मी वल्लभ यादव, लक्ष्मी वल्लभ यादव, हरिमुख म्हणा, हरिमुख म्हणा, हरिमुख म्हणा, हरिमुख म्हणा, हरिमुख म्हणा, हरिमुख म्हणा,
हरिमुख म्हणा,
हरिमुख म्हणा, हरिमुख
ज्या ठिकाणी नियम असतो नाही, त्या ठिकाणी देवाचं वास्तव्य असतं. आहे का नाही? म्हणून नियम जीवनामध्ये असला पाहिजे. लक्ष्मी वल्लभ तया जवळी, नित्य नेम नामी आणि तो प्राणी दुर्लभ. म्हणून नियम करीत जा. नियम जीवनात केल्याच्या नंतर फायदा कसा होतोय, साधं उदाहरण सांगतो बघा. एक जणाला सांगितलं, बाबा रे, जीवनामध्ये काहीतरी नियम करी जाय. ते म्हणला, महाराज, आपल्या वस्तू नियम काहीच होत नाही. म्हणले, एक काम कर, काय कपाळाला गंध लावतो का रोज? कपाळाला कंटिन्यू रोजचे रोज गंध लावी जाय. म्हणले, हे सुद्धा एक काय नियमच आहे, नियम. ते म्हणला, बाबा, माझ्या वस्तू गंध सुद्धा लावणं होत नाही. म्हणले, एक काम करी जाय, कमीत कमी जेवण करायच्या अगोदर कोणाच्या तरी कपाळाचा गंध बघ जाय आणि मग असणार जेवण करी जाय. ते म्हणला, ते जमतंय, आमच्या शेजारी एक कुंभार राहतंय म्हणला, त्याचा गंध मी रोज बघ जाईन आणि मग जेवत जाईन. महाराज, याचा नियम ठरला. सकाळी सकाळी उठले ना काय करायचं बाबा? आंघोळ करायची आणि शेजारीच ते कुंभार होते का, त्या कुंभाराचा गंध बघायचा. ते असणारा ऊर्ध्वपुंडी गंध लावित होता, मस्त असा गंधगोळीचा उभा, त्यानं ते गंध लावायचा आणि त्यानं तो गंध बघायचा. बघा, रोज गंध बघायचा. पण एक दिवस असा आला त्याच्या जीवनातला, कुंभार दादा सकाळी लवकरच उठले 6लाच आणि गेले माती खांदायला नदीला. आणि याला तर मरणाची भूक लागली. काय करावं बाबा म्हणला आता. काकू, काय कुठे गेले कुंभार दादा? म्हणले, गेले माती खांदायला नदीला. बाबा बाबा म्हणला, आता मला तर भूक लागली आणि नियम तर माझा आहे, गंध बघितल्याशिवाय मी जेवत नाही. हे उठलं आणि पुळपुळू आलं नदीला हे बी. पण ऐका ना, कुंभार दादा माती खंदू लागली आणि माती खणता खणता कुंभार दादाला गवसला हांडा. कशाचा? पितळाचा नाही, हा, सोन्याचा हांडा गवसला. आणि कुंभार दादा ते हांडा नेमका वरी काढू लागली आणि हे तितक्यात गेलं आणि त्या वाताडामध्ये त्याला बघितलं बाबा. आता येणं बघितलं होतं कोणाकड? कुंभार दादाकड. पण याचं बाकीचं काय चाललंय याला काही घेणं देणं नव्हतं. यानं काय बघितलं होतं? यानं कपाळाचा गंध बघितला. आणि हे फिरायला लागलं वापस. तितक्यात कुंभार दादाला वाटलं, आपल्याला हांडावरी काढताना कोण बघितलं का? तितक्यात ते कलून पाहिलं, "राम भाऊ, इकडे इकडे इकडे." नग नग म्हणला, मी बघितलं. आता यानं काय बघितलं होतं? यानं गंध बघितला. अरे इकडे ये रे म्हणला. नाही नाही म्हणला, मला आपल्याला असणार बघितलं आपण. हे आलं घरी, कुंभार घरी आलं, बरोबर त्या हांड्याचे अर्धे भाग दोन केले आणि रात्री 12 वाजता याची कडी वाजली बाबा. अय राम भाऊ, काय कवाड उघड, कवाड. त्यानं कवाड उघडीलं. ह्या पाय म्हणला, अर्ध तुला आणि अर्ध मला, फक्त झाकली 1.25 लाखाची, कोणाला सांगू नको. हे म्हणला, काय मेळ होता आपल्याला पता बी नाही. अरे निस्ता गंध पाहण्याचा नियम केला म्हणला तर अर्धा हांडा घरी बसल्या बसल्या आलाय. मी जर कपाळाला लावला असता काय झाला असता? नियम, नियम, जीवनातला नियम खूप महत्वाचा. नियम केला पाहिजे, कोणता का असेना नियम करीचा. ए राजा, ऐक ना, एक राजा होऊन गेला राजा, तो नियम करीत होता. नियम कशाचा? द्वादशीचं व्रत करायचं तिनं, द्वादशीचा नियम करायचा. बघा, केवढं जरी संकट आलं ना, भक्त जे असतात ते नियम सोडित नसतात. पडता जड भारी नियमा नटळे निर्धारी. नियमाला टळलं नाही पाहिजे. असाच तो राजा होता. त्या राजाचं नाव सांगितलं अंबरीश नावाचा राजा. त्यानं काय करायचं आई माहितीये का? एकादशीच्या दिवशी असणार निराहार राहायचं, दशमीच्या दिवशी एक भुक्त जेवायचं आणि द्वादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयाला द्वादशी सुटली पाहिजे. 3 दिवसाचा नियम आहे. इथे एकादशी कोण कोण धरते खरं सांगा? कोण कोण पकडीत एकादशी? कोणी धरीत नाही? हा, वा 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 वा, ऐका नाही म्हणजे बाकीच्या धरीत नाही त्याचा अर्थ असा. ऐका आई, एकादशी जे तुम्हाला असणार त्या ठिकाणी पर्वकाळ किती मोठा आहे हे सांगतो आज. एकादशी सामान्य नाही, सर्वांनी एकादशी धरली पाहिजे. मी तुम्हाला काल कीर्तनात सुद्धा सांगून गेलो, पवित्र तुळशीची माळ प्रत्येकाच्या गळ्यामध्ये घाला. कारण माळ गळ्यामध्ये असताना तुम्ही जर स्नान करताना ज्या वेळेला त्या टायमाला तुमच्या अंगावरती जर पाणी पडलं, त्या तुळशीच्या माळीला लागून जर पाणी आलं ना, तर तुम्हाला जगातल्या सर्व तीर्थाचं स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतंय. लक्षात आलं का? जगात जेवढे तीर्थ आहेत तेवढ्या तीर्थाचं जर रोज तुम्हाला स्नान करायचं असेल बाबा, तर तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला. सकाळी स्नान केल्याच्या नंतर निश्चित जगातली सर्व तीर्थ असणार तुमच्या अंगाला स्पर्श करून जातील. कारण माळीमध्ये ही ताकद आहे. पण तुळशीच्या गोपाल कृष्ण
भगवान की जय.
तुळशीची माळ गळ्यात असली पाहिजे आणि माणसाने एकादशी धरली पाहिजे. बघा, एकादशी सामान्य नाही, का नाही? एकादशीच्या तिचा 3 दिवसाचा नियम आहे. कसा? एकादशीचा खरा नियम किती दिवसाचा आहे? 3 दिवसाचा आहे. या आदल्या दिवशी दशमीच्या दिवशी एक भुक्त राहायचं, एक टाइम जेवायचं. एकादशीच्या दिवशी निराहार राहायचं आणि द्वादशीच्या दिवशी एक टाइम जेवायचं. 3 दिवसाचा विधी आहे. ऐका ना, असू दे असू दे, बांधून आता हो जमलं, राहू दे, बसा. गोपाल कृष्ण भगवान. 3 दिवसाचा विधी आहे, त्याच्यातली एकादशी आहे आणि द्वादशी. राजा द्वादशीचं व्रत करीत होता. एकादशी सुद्धा सामान्य नाही. ही एकादशी कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? पहिली स्वर्गात होती महाराज ही एकादशी. कुमारी काय एक मृदमान्य नावाचा दैत्य होऊन गेला. त्या दैत्याला मारण्याकरता असणार त्या एकादशीची उत्पत्ती झालेली आहे. कोणाची? एकादशीची उत्पत्ती कशा करता झाली? मृदुमान्य नावाचा दैत्य आणि त्याला मारण्याकरता एकादशी प्रगट झालेली आहे. 6 देवाच्या श्वासोश्वासामधून निर्मिती आहे तिची. कोणते ते? ब्रह्म, विष्णू आणि महेश, त्यांच्या 3 पत्न्या, याच्यापासून उत्पत्ती झालेली आहे. तो मृदुमान्य मारल्या गेला आणि मारल्याच्या नंतर.